मित्रांनो नमस्कार. बात पते की कहे मदारी, बात पते की कहे मदारी, खेल तमाशा राजनीती सारी. आपण एकंदरीत जर बघितलं तर मदारीला हे फार मोठं महत्व आहे, कारण तो आपल्या तालावर तिथे माकडं असू दे, कुत्रे असू दे, हत्ती असू दे, त्याला तो नाचवत असतो. म्हणून आपण म्हणतो की मदारी हा सर्वात मोठा खेळाडू असतो. Maharashtra च्या राजकारणात जर आपण विचार केला तर सर्वात मोठा मदारी आजच्या तारखेला कोण असेल तर ते आहेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis. नमस्कार, मी अमित जोशी, बंदा आहे बिंदास आहे. वृत्तदिनांच्या माध्यमातून आज Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. गेल्या काही दिवसांपासून विविध चर्चा सुरू झाल्या. सुरुवातीला चर्चा अशी झाली की मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार, Marathi माणसं सुखावली, Marathi माणसं खुश झाली. तोपर्यंत Raj Thackeray यांच्याकडनं कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही कोणी यावर बोलायचं नाही, युती होणार की नाही आपण नंतर ठरवू. त्यानंतर Uddhav ठाकरेंकडनं संकेत देण्यात आले की अजून तसं काहीच नाहीये, पण Marathi माणसांसाठी आम्ही एकत्र येऊ शकतो. या सर्व घटना सुरू असतानाच अचानकपणे अधिवेशनामध्ये विधान परिषदेत बोलताना Devendra Fadnavis यांनी मोठी गुगली टाकली. त्यांनी असं सांगितलं की 2029 पर्यंत भाजप विरोधी बाकावर येऊ शकत नाही, पण Uddhav ठाकरेंना ते असे म्हणाले की तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, आपण कसं यायचं तो फॉर्म्युला आपण ठरवू. म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांनी महायुतीमध्ये येण्यासाठी किंवा आपल्यासोबत येण्यासाठी Uddhav Thackeray यांना एक प्रस्ताव देऊन टाकला. त्यानंतर Uddhav ठाकरेंनी बाहेर येऊन सांगितलं की काय नाही, ते असं जोकिंगमध्ये बोलून गेले. मात्र नंतर दोन वेळा Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis यांच्या भेटी झाल्या. त्यानंतर पुन्हा एकदा पंचतारांकित हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि Devendra Fadnavis एकत्र भेटले. त्यामुळे चर्चेला आणखीन वाव मिळाला, उधाण आलं. आता खरंच एकत्र ठाकरे गट आणि भाजप आगामी काळात येणार की फक्त Devendra Fadnavis यांनी टाकलेली ही गुगली आहे? Devendra Fadnavis यांना मी एवढ्यासाठी मदारी म्हणतो राजकारणातील, कारण आज त्यांनी बघा सगळ्यांना नाचवत ठेवलेलं आहे. Raj Thackeray असू दे, Uddhav Thackeray असू दे, Eknath Shinde असू दे, अजितदादा असू दे, प्रत्येकाला आज Devendra Fadnavis त्या त्या परीने खेळवतायत. अजितदादा पवार मुख्यमंत्री पदाची स्वप्न घेऊन बाहेर पडले राष्ट्रवादीतून, झालं काय, उपमुख्यमंत्रीपद. आणि त्यांना माहिती आहे की पुढे किती काळ गेला तरी त्यांना मुख्यमंत्रीपद हे कधीच मिळणार नाही, ते त्यांच्यासाठी स्वप्न आहे. पण तरी देखील Devendra Fadnavis त्यांना खेळवत आहेत. कधी त्यांना अधिकार देतात, कधी त्यांच्या अधिकारांवर गदा आणतात, म्हणजे एक प्रकारे ते अजितदादांना खेळवतात. आता येऊया आपण Raj ठाकरेंकडे.
Raj ठाकरेंशी अगदी चांगले मैत्रीपूर्ण संबंध हे Devendra Fadnavis चे आहेत. Devendra Fadnavis यांनी अनेकदा त्यांना बंगल्यावर बोलवलं, कधी ते त्यांच्या घरी गेले. Raj ठाकरेंची अनेक कामं ही Devendra Fadnavis यांनी मंत्रालयात केली किंवा Raj Thackeray एखादा विषय घेतात आणि मग त्या विषयाला पूर्ण नेण्याचं काम हे Devendra Fadnavis शासनाच्या माध्यमातून करत असतात. मात्र जेव्हा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली, Raj ठाकरेंनी भाजपच्या नेत्यांवर आसूड ओढायला सुरुवात केली, तेव्हा मात्र मग Devendra Fadnavis यांनी Raj ठाकरेंवर टीका करायला सुरुवात केली. ती टीका सुरू करतानाच या दोघांच्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर जी चर्चा आहे त्याला कुठेतरी वेसण घालता यावं किंवा लोकांनी ते विसरावं यासाठी मग त्यांनी गुगली टाकली. तर कोणती टाकली? तर त्यांनी Uddhav Thackeray यांना असं सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता, ऑफर दिली त्यांनी. आता खरंच ही ऑफर दिली आहे का हे आता ठाकरे बंधूंनी ठरवावं लागेल, कारण एकंदरीत जर राजकारण बघितलं तर मदारीच्या रोलमध्ये Fadnavis हे काहीही करू शकतात, कोणतेही खेळ खेळू शकतात. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार म्हटल्यावर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण Mumbai ताब्यात घेण्याचं जे स्वप्न आहे भाजपचं, जर राज आणि Uddhav एकत्र आले तर ते स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही आणि त्याची कल्पना ही Devendra Fadnavis ला आहे, भाजपला आहे, भाजपच्या नेत्यांना आहे. आणि त्यामुळे आता Devendra Fadnavis यांनी राज आणि Uddhav यांच्यामध्ये फाटा कसा घालता येईल, त्यांना एकमेकांपासून संभ्रमात कसं ठेवता येईल, त्यांच्या मनसैनिकांना शिवसैनिकांना संभ्रमात कसं ठेवता येईल यासाठी त्यांनी एक गुगली टाकली आणि Uddhav ठाकरेंना सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता. पण खरंच Uddhav Thackeray त्यांच्यासोबत जातील का? जर जाणार असतील तर त्यांनी पूर्णपणे विचार करायला हवा, कारण आज Marathi माणूस सुखावलेला आहे. Marathi माणसाला खास करून Mumbai, ठाणा, नाशिक, नवी Mumbai, कल्याण डोंबिवली हे जे प्रमुख महानगरपालिका या हद्दीत राहणाऱ्या Marathi माणसाला असं वाटतं की नाही, राज आणि Uddhav यांनी एकत्र येऊन एक प्रयोग करायला हवा. मात्र जर तसं झालं नाही तर दोघांचंही नुकसान होणार आहे, Raj ठाकरेंचंही होणार, Uddhav ठाकरेंचंही होणार. पण खरंच Fadnavis यांनी जो फास टाकलाय, जो गळ टाकलाय, त्याच्यापासून बचाव स्वतःचा करत हे दोन भाऊ एकत्र आले तर Marathi माणसासाठी चांगलं असेलच, पण या दोन पक्षासाठी एक चांगली बातमी महानगरपालिकेमध्ये येऊ शकते की ते दोघं या 5 पैकी किमान 3 ठिकाणी सत्तेत येऊ शकतात. Uddhav ठाकरेंनी विशेषतः विचार केला पाहिजे की आपल्याला जी ऑफर दिली आहे ती खरंच मनापासून दिली आहे की राजपासून दूर करण्यासाठी त्यांनी टाकलेला हा गळ आहे. त्याला कारण असं आहे की किरीट सोमय्या यांनी एक महिन्याभरापूर्वी एकाला इंटरव्ह्यू देताना एका वाहिनीला असं सांगितलं की मी तर सांगितलं होतं की मातोश्रीच्या विरोधात आपल्याला काय करायचं नाही, Uddhav ठाकरेंच्या विरोधात करायचं नाही, पण आपल्याला Devendra Fadnavis यांनी सांगितलं की हा पक्षाचा आदेश आहे, तेव्हा तुम्ही Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि मातोश्री यांना टार्गेट करा. Shiv Sena कोणी फोडली? Shiv Sena कोणी फोडली तर ती निश्चितपणे Devendra Fadnavis यांनी फोडली.
ED, CBI, Mumbai police, IT याचा वापर योग्य पद्धतीने करत संपूर्ण Shiv Sena जर कोणी फोडली तर ती Devendra Fadnavis यांनी फोडली. त्यामुळे फडणवीसांवर किती विश्वास ठेवायचा हे आता Uddhav Thackeray यांनी ठरवायचं आहे. त्यानंतर येऊया आपण एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदे वेषांतर करून Uddhav ठाकरेंना भेटत होते, दोघं एकमेकांना भेटायचे. Uddhav ठाकरेंना दूर करून Devendra Fadnavis यांना जवळ करण्यासाठी बरेच पापड बेलले एकनाथ शिंदे यांनी, कोट्यावधी खर्च केला, Shiv Sena फोडली, सत्तेत सहभागी झाले, मुख्यमंत्री झाले. पण जेव्हा 136 जागा या भाजपच्या पारड्यात आल्या अपक्ष धरून 2024ला, तेव्हा भाजपने एकनाथ शिंदेना दूर केलं आणि मुख्यमंत्रीपदी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असे म्हणणारे Devendra Fadnavis विराजमान झाले. आता Devendra Fadnavis यांना एकनाथ शिंदे नकोसे झालेले आहेत. त्यांच्या अनेक प्रकल्पांना त्यांनी स्थगिती दिली, त्यांच्या खात्यावर त्यांचं लक्ष आहे, त्यांच्या मंत्र्यांच्या खात्यामध्ये जे सचिव आहेत, PA आहेत, हे सर्व Devendra Fadnavis यांचे आहेत. त्यांचे जिथे जिथे मंत्री आहेत, आमदार आहेत, तिकडचे जे SP आहेत म्हणा किंवा तिकडचे जे अधिकारी आहेत ते सर्व Devendra Fadnavis यांच्या मर्जीतले आहेत. Devendra Fadnavis यांना आता एकनाथ शिंदेची गरज उरलेली नाही. त्याला दोन कारण आहेत. एक म्हणजे त्यांच्याकडे संख्याबळ आहे आणि जोपर्यंत अजितदादा त्यांच्यासोबत आहे तोपर्यंत त्यांच्या सरकारला कोणताही धोका नाही. त्यामुळे शिंदेना जरी 57 आमदार निवडून आणता आलं असलं तरी आज भाजपला आणि फडणवीसना त्यांची फारशी गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, ऑगस्ट एंडपर्यंत किंवा सप्टेंबरच्या 15 तारखेपर्यंत चिन्ह आणि पक्ष याचा निकाल लागू शकतात. ज्या पद्धतीने भूषण गवई कारभार पाहतायत मुख्य न्यायमूर्ती म्हणून सुप्रीम कोर्टात, ते पाहता असं वाटायला लागलंय की कदाचित हा निर्णय शिंदेच्या विरोधात जाऊ शकतो. जर तो विरोधात गेला तर मग आपल्याला करायचं काय, तर मग शिंदेना दूर ठेवायचं आहे. अशा खेळीमध्ये सध्या Devendra Fadnavis आहे आणि त्यापेक्षाही तो केंद्राचाही विचार करतायत. उद्या केंद्रात जर Maharashtra सारखी स्थिती बिहारमध्ये आली आणि नितीश कुमार अडून बसले कमी जागा आल्यानंतरही की मलाच मुख्यमंत्री व्हायचं आहे, आणि मग त्यांनी जर केंद्रातला पाठिंबा काढून घेतला तर ते 12 आमदार कमी होणार. मग जर ते जर कमी झाले तर मग ते खासदार सॉरी ते कमी झाले तर मग ते खासदार आणायचे कुठून? तर त्याची व्यवस्था कदाचित मोदी आणि शाह यांनी फडणवीसांना सांगितले की तुम्ही Maharashtra त करून ठेवा, आणि म्हणून त्यांनी Uddhav Thackeray आणि पवार गट यांच्याशी काहीसं जुळवून घेतलेलं आहे. एकीकडे त्यांना राज्यामध्ये कोणत्याच पक्षाची गरज नाही, कारण अजितदादा सोबत आहे. केंद्रामध्ये जर अशी वेळ आली तर मग Uddhav Thackeray आणि शरद पवार यांना जवळ करून आपली मॅजिक फिगर जी आहे 272च्या वर ती कायम ठेवण्यासाठी फडणवीसांनी हा पुढाकार घेतलाय. Maharashtra ची एकंदरीत स्थिती पाहिली तर आज खरा मदारी कोण आहे Maharashtra त राजकारणात, तर ते Devendra Fadnavis आहे. कारण ते प्रत्येक पक्षातील जे प्रमुख आहेत त्यांना नाचवतायत, त्यांना भुलभुलैया टाकतायत, कधी त्यांच्याशी चांगले वागतात, कधी त्यांच्या पाठीत रट्टा मारतात. त्यामुळे Uddhav Thackeray, Raj Thackeray, अजित पवार, एकनाथ शिंदे ही सर्व मंडळी आहे ही आज Devendra Fadnavis यांच्या अवतीभोवती फिरताना दिसतात. त्यामुळे असंच म्हणावं लागेल की Maharashtra च्या राजकारणातील जर खरा कोण मदारी आहे तर तो Devendra Fadnavis हेच आहेत. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.